आरक्षण चर्चा चालू आहे. आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी मध्यंतरी मुंबई येथे आझाद मैदान येथे आंदोलन केलेलं आहे. आंदोलन केल्यानंतर राज्य सरकारने जो जी आर काढला, या जी आरच्या माध्यमातून मराठा समाजामध्ये संभ्रम, ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. परंतु हे जरी झालेलं असलं तरी हे सगळं महायुती राज्य सरकार करताना दिसत आहे स्पष्टपणे. आज नेमकं मराठा समाजाला काय मिळाले आणि ओबीसी समाजाला काय नुकसान झाले याची चर्चा दोन्ही साईडने होताना दिसते. परंतु राज्य सरकारने दोन समिती जातीच्या नेमलेल्या आहेत, एक मराठा उपसमिती आरक्षणासाठी आणि एक ओबीसी समिती ती सुद्धा नेमलेली आहे. परंतु ओबीसी समाजाचे मंत्री अशी विधाने करत आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये ओबीसीला धक्का लागणार नाही. मराठा समाजाचे जी समिती नेमलेली आहे ते म्हणतात की लवकरच तुम्हाला गॅझेट प्रमाणे मिळेल. नेमकं राज्य सरकारने काय केलंय हे राज्य सरकारने जनतेला येऊन सांगितलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि मध्यंतरी मी जी भूमिका मांडली होती एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर जो रद्द करा मागणी मनोज जरांगे दादा पाटील यांनी केली, त्याचा पुनर्विचार करण्यात यावा ही सुद्धा मी मध्यंतरी मागणी केली. का मागणी केली? ते एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या अगोदर महाराष्ट्र राष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये भारतामध्ये मंडल आयोग लागू झाला. मंडल आयोग पवार साहेबांनी लागू केला, पण मंडल आयोगाच्या लागू होण्यासाठी येथील महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी चळवळीने, दलित चळवळीने खूप आंदोलन केले आहे. यासाठी त्यावेळेस काय राजकारण आम्ही केलं नाही, आजही आमच्या डोक्यात राजकीय राजकारण काहीच नाही. आमच्या डोक्यात स्पष्टपणे भूमिका आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सामाजिक न्याय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यम माध्यमातून स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय दिलेला आहे. या न्याय सामाजिक न्यायासाठी मी ही मागणी केली की मनोजदादा जरांगेंनी जी मागणी केलेली आहे की आपल्याला तो जी आर रद्द करण्यासाठी मागणी करा, याचा पुनर्विचार करा. आम्ही त्यासाठी सांगतो, कोणतीही राजकीय आम्ही व्यक्ती पाहत नाही. मुळात मी माझी स्वतःची पार्टी आहे, Republican Party of India Sachin Kharat गट, आणि पवार साहेबांची, मी जे पवार साहेबांबरोबर जरी आघाडी पक्षात असलो तर पवार साहेबांची एक पार्टी आहे आणि सगळ्यांच्या विचारधारा आहेत. त्यामुळे मी सांगतो की आम्हाला कुठलीही राजकीय डोक्यात नाही, आमच्या डोक्यात सामाजिक न्याय आहे. आणि हेच मी त्यांना आता सुद्धा भेटून स्वतः सांगितलं की माझ्या डोक्यामध्ये की प्रत्येक समाजाला न्याय मिळाला पाहिजे, समाज आणि मराठा समाजाला तर आरक्षण मिळालेच पाहिजे, ही भूमिका आहे. परंतु ते आरक्षण मिळत असताना ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागू ही आमची प्रतिक्रिया आणि मागणी आमची.
तुमच्या या मागणीमुळे तुम्हाला अनेक विरोध देखील होत आहेत. कॉल करून तुम्हाला काही धमकी सुद्धा आली.
कारण मला कॉल करून त्या धमक्या त्या नाही आल्या, त्या विषयावर नाही आल्या, मध्यंतरी ह्या विषयामुळे नाही आल्या. मध्यंतरी मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण ही जोरदार राज्यामध्ये चर्चा आहे. त्या चर्चेच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून काय मला तुम्हाला काळे फासू, तुम्हाला असं करू, तुम्हाला तसं करू, तर माझ्या मी काय कुठं कंप्लेंट दाखल केली नाही आणि करणार सुद्धा नाही. कारण मी मी आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता, मी कोणाला घाबरत नाही. आणि हे गोष्टी होत असतात आणि काय कुणाला करायचं ते करू शकतो, मी कोणाला घाबरत नाही. परंतु हे होत असताना माझ्या सर्व राज्यातील जिल्हाध्यक्षांनी कलेक्टर साहेबांना भेटून आणि राज्यातील मुख्य